तर मी सकाळी सकाळी छान असे फ्रेश झाले, तयार. आता आम्ही रेडी होणार आहेत. आम्हाला जायचं आहे इथून नीलकंठ धामवरनं आम्ही जात आहोत स्टॅच्यूऑफ युनिटीला आणि इथून त्याचं जे डिस्टन्स आहे ते 50 किलोमीटर आहे नीलकंठ धामवरनं. कारण आम्हाला परत इथून कुबेरेश्वर धाम जायचं होतं, त्यामुळे आम्ही इथेच स्टे केला 2 दिवसासाठी. आणि इथून आम्ही आता जाणार आहोत आणि परत मग तिथून रात्री आम्ही इथे रिटर्न येणार आहोत. तर सकाळी सकाळी आम्ही 7 वाजता इथून निघालो होतो आणि हे बघा, आम्हाला सर्वात अगोदर रस्त्यामध्ये हे गजलक्ष्मी दिसाले, म्हणजे गजराज दिसाले आणि आम्ही इथे बघण्यासाठी, तुम्हालाही दाखवण्यासाठी मी ते शूट करायला आले, कारण आम्ही नाश्ता करायला जात होतो आणि नाश्ता करून मग इथून आम्ही निघणार होतो. तर बघा, हे गजराज जे आहे ते मॉर्निंग वॉकसाठी रोज जातात असं त्यांचं तिथल्या लोकांचं म्हणणं होतं. आम्ही त्यांना विचारलं तर ते जातात 7 वाजता आणि तिकडनं परत येतात 11 वाजता. तर बघा, हा मंदिराचा पूर्ण आतला व्ह्यू आहे सकाळचा आणि रात्रीचा व्ह्यू तर मी तुम्हाला तो मागचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये दाखवलेलाच आहे. आणि खूप शांत आणि सकाळी सकाळी पूजा चालू होती सर्व ब्राह्मणांची. सर्व जितके मंदिर आहेत त्या मंदिरांमध्ये जितके देवांच्या मूर्त्या आहेत तिथे सर्वांचा अभिषेक चालू होता, यज्ञ चालू होतं. आणि सकाळी सकाळी इथे कोणीच नव्हतं. म्हणजे 4-5 लोकं मला फक्त दिसली नाश्ता ठिकाण, ज्या नाश्त्याचं जे ठिकाण आहे तिथे. तर आम्ही आता तिथेच चाललेलो आहोत आणि बघूया आता नाश्त्यामध्ये काय काय इथे मिळतंय. तसं कालचं जेवण, रात्रीचं जेवण फार चांगलं होतं आणि जे आहे क्वांटिटी एवढी जास्त नव्हती, पण जे आहे जेवण फार चांगलं होतं. तर बघा, आम्ही सकाळी सकाळी आलू पुरी आणि समोसे, त्यानंतर आम्ही ढोकला घेतलेला होता. तर आम्ही निघालेलो आहोत आता रस्त्याला जाण्यासाठी तिथे स्टॅच्यूऑफ युनिटीला. आणि तुम्ही बघू शकता हा जो पूल आहे हा नर्मदाचा पूल आहे. आणि हे बघा, स्टॅच्यूऑफ युनिटीचा जो स्टॅच्यू आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा, तो इथून ह्या पुलावरनं दिसतो.
तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि आता आमची गाडी जी आहे ती पार्क करायला जाणार आहोत, कारण तिथे आपलं प्रायव्हेट व्हेकल जे आहे ते अलाऊ नाही आहे. आपल्याला तिथे बसेस मध्येच जावं लागतं. त्यांच्या AC buses असतात आणि त्याच्याने आपल्याला जावं लागतं आणि फ्री असते ती बस, आपल्याला इथून तिथपर्यंत घेऊन जाते आणि तिथूनसुद्धा आपल्याला इथे बस स्टॉपला सोडते जिथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. श्रेष्ठ भारत भवनजवळ ते आपल्याला आणून सोडतात आणि तिथून पिकसुद्धा करतात. नंतर तुम्हाला बसेसने जायचं नसेल तर तिथे प्रायव्हेट रिक्षा आहेत ज्या की लेडीज चालवतात आणि त्याचं कॉस्ट मला वाटतं तिथून श्रेष्ठ भारत भवनजवळनं इथं स्टॅच्यूऑफ युनिटीपर्यंत 130 किंवा 150 रुपये अशी काहीतरी प्राईज आहे त्यांची. आणि तिथून जर तुम्ही थोडं थोडं म्हणजे स्टॅच्यूऑफ युनिटीपासून विंग गॅलरी इथे गेलात, सॉरी जंगल सफारीजवळ गेलात तर 50 रुपीज ते चार्ज करतात. आणि तिथून जर तुम्ही गेलात डायनासोर पार्क आहे तिथे जर गेलात ना, डायनो ट्रेलला गेलात तर तिथेसुद्धा ते 50 रुपीज चार्ज करतात. त्यानंतर तुम्ही रिक्षामध्ये कितीही लोकं असलात ना, 3-4, तर ते 50 रुपीजच चार्ज करतात आपल्याकडनं. आणि भारत भवनपासनं ते स्टॅच्यूऑफ युनिटीचे तेवढेच चार्ज करतात, 130 किंवा 150 मला वाटतं. तर बघा आम्ही आता पोचण्यात आलो आहोत आणि हा व्ह्यू एकदम छान होता. स्टॅच्यू जो आहे ते इतकं अप्रतिम दिसत होता आणि मध्ये जे आहे आजूबाजूला नर्मदा नदी आणि त्यात हा स्टॅच्यू सरदार वल्लभभाई पटेलांचा आणि बाजूला हिरवळ आणि रस्ता इतका साफसुथरा सुंदर असा व्ह्यू येत होता. खूप छान वाटत होतं डोळ्यांना बघून आणि अप्रतिम आहे. सर्वात म्हणजे विश्वातली सर्वात उंच जी स्टॅच्यू आहे तो सरदार वल्लभभाई पटेल यांचाच आहे. आणि खूप सुंदर भव्य दिव्य आणि मनाला म्हणजे मी सांगूच शकत नाही किती सुंदर वाटतं. त्यानंतर आम्ही स्टॅच्यूऑफ युनिटीला नाही गेलो अगोदर, कारण आमचं तिकीट जे आहे ते 4 वाजेचं होतं कन्फर्म. तर आम्ही अगोदर गेलो जंगल सफारीला आणि जंगल सफारीला सर्व प्राणी आहेत तिथे. तर बघू शकता तुम्ही, हा लेपर्ड आहे आणि इथे फक्त आणि फक्त लेपर्ड जागी होता, बाकी सर्व जे प्राणी आहेत ते झोपलेले होते. तर आम्ही इथे बराच वेळ घालवला त्याच्यासोबत आणि तो इकडे तिकडे तिकडे इकडे फेऱ्या मारत होता. आणि इथलं जे तिकीट आहे ना पर पर्सन 200 रुपीज आहे. तर आम्ही जे एवढे पण तिकीट आहे ते ऑनलाईन बुक केलेले होते अगोदरच, घरून 2-3 दिवसा अगोदर बुक करून ठेवलेले होते, कारण मग तिथे लवकर मला वाटतं कन्फर्म होत नाही, अर्धा ते पाऊण तास ते कन्फर्म होण्यासाठी घेतात आणि मग तो आपला वेळ वाया जातो. त्यामुळे मग जर तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही लवकर <clears throat> जे आहे ते तिकीट बुक करून घ्यायचं घरूनच. तर बघू शकता असं एकच इथे लेपर्ड होता आणि तो आजूबाजूला बघत होता आणि बघा आता त्याला माझ्या अंगावर 2-3 वेळा त्याने इथे उडी मारली. जेव्हा ते मी त्याच्याकडे बघत तेव्हा मला भीती नाही वाटली, पण अचानक त्याने जी उडी मारली ना तेव्हा मला फार भीती वाटायला लागली. म्हणजे जरी तो काचेत नव्हता बघा, मला इथे घाबरायला झालं.
काचेत होता तरीसुद्धा भीती वाटत होती मनाला. तर जेव्हा सक्षम डोळ्यासमोर असा एखादा हिंसक प्राणी आपल्या जवळ येऊन उभा राहिला अचानक, तर बघा मनाला किती भीती वाटेल. आणि हा बघा व्हाईट टायगर आहे, एकदम खाऊन पिऊन मला वाटतं सुस्त झोपलेला आहे. जर तुम्हाला जायचं असेल ना जंगल सफारीला तर मला वाटतं सकाळीच तुम्ही गेलेला तिथे परवडेल तुम्हाला, कारण की मग दुपारच्या वेळेस मला वाटतं प्राणी तिथे झोपलेले असतात, कारण त्यांना जेवण वगैरे दिलेलं असेल ना, त्यामुळे ते आरामात मस्त असं झोपून राहतात. त्यानंतर आलो आम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक आहेत त्यांनी इथे ठेवलेले आहेत. अजगर, भरपूर प्रकारचे व्हेरायटीचे स्नेक तुम्हाला इथे मिळतील बघायला. इथे तुम्हाला इग्वानाचे भरपूर असे प्रकार बघायला मिळतील, म्हणजे प्रजाती त्यांची वेगवेगळी जी प्रजाती आहे ते इथे आणि त्यांनी इथे ठेवलेली होती. आणि त्यानंतर इथे टर्टलसुद्धा होते. आणि इथे ना एक मेन मजेशीर गोष्ट म्हणजे इतके माकड बसलेले होते ना वरती. बघा तुम्हाला मी दाखवते इथे बघा हे दोन माकड, मला वाटतं दोनच माकड आहे, पण पुढे आम्ही गेलो ना तेव्हा असे खूप सारे माकड इथे बसलेले होते आणि ते काही लोकांना त्रास वगैरे देत नव्हते, पण भीतीच वाटते की आपल्या हातामध्ये पर्स वगैरे आहे आणि जर त्यांनी जर खाण्यासाठी जर आपल्यावर झडप केली आणि जर घेऊन गेलं तर थोडंसं भीती वाटत होती मला तिथे. तर आम्ही इथे आता निघालेलो आहे पुढे जंगलमध्ये जंगल सफारी करण्यासाठी. आणि हे व्हेकल आहे ना तिथे त्यांचं, ते आपल्याला घेऊन जातात तिथे फिरवण्यासाठी आणि लांबून आपल्याला मग गाईड करत करत थोड्याशा गोष्टी आपल्याला सांगतात आणि दाखवतात सुद्धा. ज्या गोष्टी ज्या जवळजवळ आहेत त्या आपल्याला म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर जर असतील ना तर आपल्याला त्या चालत जाऊन बघाव्या लागतात आणि जे लांब आहेत ते आपल्याला त्या ह्या गाडीमध्ये घेऊन जातात. याचीसुद्धा जी हे सुद्धा आपल्याला फ्री आहे, म्हणजे तिकीटमध्येच इन्क्लूड असतं. तर आम्ही गाडीमध्ये बसल्यानंतर आम्ही सर्वात अगोदर बघितलं ते खूप सुंदर असे हिरण बघितले. आणि तुम्ही बघू शकता इथे सांबार आणि डिअर जे आहे ते भरपूर होते आणि इतके सुंदर वाटत होते ना बघून, खूप छान प्राणी आहेत बरं का हे. मला तर फार त्यांच्याकडे बघितल्यावर ना खूप निरागस असे प्राणी आहेत हिरण, मला फार आवडतात. त्यानंतर आम्ही दुसरीकडे बघितले हे व्हाईट कलरचे हिरण होते आणि ब्लॅक कलरचे जे काला हिरण असतात ना ते सुद्धा इथे होते. आणि ते विष्णोई समाजासाठी खूप पूजनीय असतात काला हिरण, ते देवाप्रमाणे त्याला पूजत असतात. त्यानंतर मग आम्ही बघितला हा बघा चिंपांजी आहे, नाही भालू आहे, भालू आहे. आणि हा सुद्धा झोपलेला होता. आम्ही त्याला आवाज देत होतो पण त्याला बिचाराला काही घ्यायचं द्यायचं नाही. तुम्ही कितीही ओरडा काहीही करा, आणि त्याला वाटत सुद्धा नव्हतं की मला कोणी बघायला येतंय का काही, त्याला काही घेणं देणं नव्हतं कोणाशी. त्यानंतर आम्ही बघितले बघा हे मगरमच्छ, मगरमच्छ भरपूर होते पण ते सुद्धा असे सुस्त झोपलेले होते आणि एकही मगरमच्छ हलत डुलत नव्हता. वाटत होतं की ते नकली आहेत पण ते रिअल होते.
पण ते हलत नव्हते. त्याच्यानंतर आम्ही आलो इथे चिंपांजी आणि चिंपांजी जे आहे ते खूप जास्त छान ॲक्टिव्ह होता. मस्त तो हे झुलासुद्धा त्याचा त्याचा घेत होता, इकडे तिकडे चढण्याचा तो प्रयत्न करत होता. लोकांकडे तो थोडासा अवॉइड करत होता, बघत नव्हता.
बघ कसा झोका घेतोय, हुशार आहे ना.
बघा आता तुम्हाला आता स्टर्न करून दाखवतोय आणि खूप छान वाटत होतं. असं एखादा प्राणी जर असा ॲक्टिव्ह असेल ना माणसासारखा तर खूप छान वाटतं. आणि त्याचे हात पाय वगैरे थोडंसं माणसासारखेच आहेत आणि थोडासा हुशार असू शकतो हा प्राणी, कारण की त्याला सर्व कळत होतं, मला तरी असं वाटतं. त्यानंतर आम्ही आलो इथे बर्ड्स हाऊसमध्ये आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे बघा हा मकाऊ आहे आणि इतके कलरफुल बर्ड्स इथे होते ना, खूप छान वाटत होतं बघून. आणि I think मला वाटतं बरेचसे जे बर्ड्स आहे ना ते मध्ये गेलेले होते, त्यांच्या जे घोसले त्यांनी बनवलेले आहेत ना त्याच्यामध्ये गेलेले होते. बाकीचे जे बाहेर होते तेच आम्हाला दिसले. जास्त मकाव आणि पॅरोटचं इथे मला हे दिसलं. आणि बघा हे ब्लॅक सॉन, हे सुद्धा खूप छान वाटत होते, कारण की आतापर्यंत मी व्हाईट सॉन बघितले होते, आता फर्स्ट टाईम मी ब्लॅक सॉन बघितले होते. आणि बघू शकता तुम्ही इथून सुद्धा जंगल सफारीमधून बघा स्टॅच्यू किती छान दिसतोय. त्यानंतर बघा इथे हा एक झेब्रा होता आणि जिराफ सुद्धा एकच होता आणि ते सुद्धा खूप लांब होते, जवळून बघायला नाही मिळाले. आणि म्हणून मी झूम करून तुम्हाला दाखवते, जेवढं झूम मला करता आलं तेवढं मी केलेलं आहे. आणि इथे आम्ही आता चालत चालत जात आहोत, कारण जवळजवळच थोडेसे जे आहेत ते हे होते. आता आम्ही इथून आमचं सर्व बघून झालेलं आहे. आम्ही आता इथून डायनो ट्रेनला जाणार आहोत आणि आम्ही बसने नाही जाणार, आम्ही रिक्षाने जाणार आहोत, कारण वेळ वाचेल, कारण बस जे आहे ते तिथून यायला थोडा वेळ लागला वगैरे, म्हणून वेळ वाचवण्यासाठी आम्ही रिक्षाने जाणार आहोत. आणि इथून 50 रुपये त्यांनी आमच्याकडनं घेतलेले आहेत. आणि डायनो ट्रेनमध्ये काही एवढं बघण्यासारखं नाही आहे, म्हणजे फक्त ग्रीनरी आणि झाडं आहे. तीन असे मोठे मोठे डायनासोर त्यांनी इथे ठेवलेले आहे आणि ते आवाज करतात, छान वाटत होतं. म्हणजे तुम्हाला जर ग्रीनरी फार आवडत असेल, झाडांवर जास्त प्रेम असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता, नाहीतर मग तुम्हाला हे टाळता येऊ शकतं. इथे म्हणजे फक्त ग्रीनरी आहे आणि ते तीन जे डायनासोर त्यांनी बनवलेले आहेत ते आहेत फक्त. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता आणि जर वेळ असेल तर तुम्ही इथे येऊ पण शकता. तर तुम्ही बघू शकता इथे जे स्टॅच्यू बनवलेले आहेत त्यांनी डायनासोरचे, ते खूप मोठे मोठे आहे आणि लांबून असं वाटतं की रिअलच आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे हे जर राहिले असते ना तर एक वेगळाच अनुभव आपल्याला करता आला असता, जर रिअलमध्ये डायनासोर राहिले असते आणि आपण आपल्या डोळ्यांनी बघितले असते. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आहोत आणि आम्ही डॅम व्ह्यूला जात आहोत. तर इथूनसुद्धा डॅम व्ह्यूचा जो चार्जेस आहे ते 50 रुपीज आहे आणि तिथेसुद्धा आम्ही गेलो होतो.
तुम्हालाही तुम्ही जाऊ शकता. खूप चांगला व्ह्यू आहे. पण तिथे ना धरणामध्ये वरती पाणी नाही सोडलेलं होतं, तेव्हा बंद होते वाटत जे धरणाचे, जे तुम्ही बघू शकता ते पाणी आहे धरणामध्ये, एवढं पण नाही आहे जेवढं पावसाळ्यामध्ये असतं तेवढं. तर व्ह्यू जो आहे तो खूप चांगला येत होता आणि इथूनसुद्धा स्टॅच्यू आहे तो एकदम पूर्ण दिसत होता, छान दिसत होता. तुम्ही बघू शकता आजूबाजूला नर्मदा आणि मध्ये तो स्टॅच्यू, इतकं सुंदर, मला तर म्हणजे मी सांगू शकत नाही, शब्दात मी सांगू शकत नाही त्याचं वर्णन. इतकं छान सरदार वल्लभभाई यांचं पुतळा तो दिसत होता. त्यानंतर आम्ही आलो व्हॅली ऑफ फ्लावरला. इथे वेगवेगळ्या प्रकारची जी आहेत ते फुलं त्यांनी लावलेली आहे, झाडं लावलेली आहेत. आणि इथून सुद्धा तुम्ही बघू शकता की स्टॅच्यूऑफ युनिटीचा जो फोटो आहे, सॉरी जो व्ह्यू आहे तो किती सुंदर दिसतोय. आणि इथे मला वाटतं बेस्ट व्ह्यू म्हटला जाईल, कारण की इथून जो आहे तो एकदम जवळून आपण त्यांना बघू शकतो. त्यांचा जो पूर्ण फेस वगैरे इथून छान क्लिअर दिसतो. त्यानंतर आमचं 4 वाजताचं हे व्ह्यू गॅलरीमध्ये आम्हाला जायचं होतं, म्हणून आम्ही 4 वाजता इथे पोचलो. 4 ते 6 वाजेपर्यंत किंवा 6:30 वाजेपर्यंत ते आपल्याला तिथे थांबू देतात आणि नंतर मग ते आपल्याला तिथून बाहेर हे करतात, जाण्यासाठी सांगतात, कारण की 7 व 7:30ला तिथे जो आहे तो प्रोजेक्शन मॅपिंग शो असतो, म्हणजेच की लेझर लाईट शो असतो, ते दाखवतात. म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या चरित्रावरती त्यांनी तो शो बनवलेला आहे. लहानपणापासून तर सरदारभाई वल्लभ म्हणजे ते राजनीतीमध्ये कसे आले ते दाखवतात. इथे म्हणजे थोडंसं 1-1.5 किलोमीटर जे आहे ते आपल्याला पायी पायी जावं लागतं आणि जे हे वृद्ध लोकं आहेत ना त्यांच्याने चाललं जात नाही, त्यांच्यासाठी तिथे गाडी आहे आणि तीसुद्धा मला वाटतं फ्री आहे तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी, व्ह्यू गॅलरीपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपल्याला. आणि याचं तिकीट जे आहे पर पर्सन 380 रुपये आहे. जर तुम्हाला व्ह्यू गॅलरीपर्यंत जायचं असेल तर 380 रुपये पे करावे लागतात. आणि VIP एक तिकीट आहे वेगळं, त्याचे चार्जेस ते 1000च्या वरती 1100 किंवा 1000 रुपये असं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे ना की लाईनमध्ये आपल्याला लावावं लागत नाही, डायरेक्ट आपल्याला वरती जाता येतं आणि इतकंही काही लाईनमध्ये लावण्यासाठी वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनटं लागतात. ते बघू शकता, काही जास्त मोठी अशी लाईन नाही आहे आणि पटापट ते लिफ्टमध्ये आपल्याला घेऊन जातात. म्हणजे 30-40 लोकं अशा किंवा 20-25 लोकं तरी आरामात त्या लिफ्टमध्ये बसून जातात आणि पटकन जातात. तर तुम्ही बघू शकता हा वरचा व्ह्यू आहे, जिथे व्ह्यू गॅलरी आहे ना, हा तिथून बघू शकता तुम्ही. ही नर्मदा इथून दिसत आहे आणि जो पूल आहे तो सुद्धा इथून दिसतो. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो स्टॅच्यू आहे याची डिझाईन जो आहे ते धुळ्याचेच व्यक्ती आहे आणि खूप अभिमान वाटतो की आपल्या महाराष्ट्राचे लोकांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो पुतळ्याचं डिझाईन केलेलं आहे. आणि 95% जे लोक आहेत ते आपली भारतातली आहेत, त्यांनी सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा आहे बनवण्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि खूप हॅट्सऑफ येतं लोकांना यार, किती डोकं लावून किती मेहनत त्यांनी घेतली असेल. तुम्ही बघू शकता हे आतलं जे हे आहे आणि हे जे पिलर आहेत पिलरवरतीच तो स्टॅच्यू बनवलेला आहे आणि त्यावरती मग चांगला स्ट्रॉंग पत्रा त्यांनी लावलेला आहे. आणि खरोखर खूप मेहनत लागली असेल ह्या स्टॅच्यूला बनवायला, कारण की इतका उंच स्टॅच्यू आणि त्यातल्या त्यात म्हणजे इतके स्क्रू वेगळे वेगळे पार्ट जोडून जोडून त्यांनी हा बनवलेला होता. तर खरोखर हॅट्स ऑफ त्या लोकांना ज्यांनी हा स्टॅच्यू बनवलेला आहे, ज्या कारिगरांनी हा म्हणजे जितक्याही लोकांची मेहनत, इंजिनियर असू दे किंवा यांना बनवण्याचं, डिझाईन बनवण्याचं जे व्यक्ती आहेत त्यांना, जेवढेही कामगार, जेवढेही लोक आहेत त्यांना हॅट्स ऑफ आहे खरोखर. तर आम्ही आता वरती जात आहोत आणि वरती जाण्यासाठी आपल्याला चार्जेस मला वाटतं थोडेसे हे करावे लागतात, 380 लागतात. आणि खालीच जर आपल्याला नुसतं बघायचं असेल, व्ह्यू गॅलरीमध्ये जायचं नसेल तर आपल्याला 280 का असं काहीतरी तिकीट आहे, मला कन्फर्म माहीत नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की त्यांची चप्पल जी आहे ती किती मोठी आहे आणि बघा आपण त्यांच्या पुढे किती छोटे छोटे असे दिसत आहे. तर वरती तर अप्रतिम वाटत होतं, कारण आपण खूप उंचावरती आलेलो होतो. आणि इथे बघू शकता तुम्ही नर्मदा नदीमध्ये असे फाउंटेन त्यांनी लावलेले आहेत आणि किती सुंदर वाटत होतं बघा. आणि त्या दिवशी गर्दी फार कमी होती बरं का, शनिवारी आणि शुक्रवारी गर्दी फार नव्हती. आम्ही 2 दिवस गेलो ना, खूप कमी गर्दी होती. पण संडेला आम्ही जेव्हा गेलो ना, इतकी गर्दी उमटली ना तिथे, कारण की मला वाटतं संडे असल्यामुळे सर्व जी जवळपासची लोकं आहेत ती येत असतील तिथे एका दिवसासाठी फिरण्यासाठी. तर हा रात्रीचा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. इथे आता लेझर लाईट शो सुरू होईल, तो मी तुम्हाला पूर्ण जो शो आहे तो मी एक पूर्ण स्पेशल व्हिडिओ त्याचा तयार केलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि 15 ते 20 मिनिटाचा हा शो असतो, पण खूप सुंदर वाटतं की इतकं छान त्यांनी दर्शवलेलं आहे ना सरदार वल्लभभाई पटेलांचं लहानपण कसं होतं, त्यांचं लग्न केव्हा झालं, ह्या सर्व गोष्टी त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेल्या आहेत. राजनीतीमध्ये कशा प्रकारे आले हे सुद्धा त्यांनी तिथे दाखवलेलं आहे. आणि खूप गर्दी असते, तुम्ही नक्की हा जो शो आहे तो बघा. त्यानंतर शो सुटल्यानंतर आपल्याला इथून डॅमवरती जो लेझर लाईट शो असतो तो सुद्धा तिथे अर्धा तासाचा असतो, तर तिथून तुम्हाला बस मिळून जाईल. तर आम्ही तिथेच गेलो, अगोदर तो शो बघितला आम्ही अर्धा तासाचा आणि मग नंतर आम्ही आलो ग्लो गार्डनला. तर ग्लो गार्डन खूप सुंदर आहे, खूप अप्रतिम कॉन्सेप्ट आहे त्यांचा. म्हणजे बघा तुम्ही बघू शकता सर्वीकडे जे लाईट्स वगैरे आहे ना, रात्री इतकं सुंदर वाटत होतं ना तिथे बसल्यावर. तुमचा जो थकवा असेल ना दिवसभराचा, जो तुम्ही थकलेला असाल चालून चालून बघून बघून, तर इथेच तो थकवा निघून जाईल मला तरी वाटतं. आणि खूप अशी छान छान पिक्चर तुम्ही इथे क्लिक करू शकता. आणि मला तर फार आवडला हा कॉन्सेप्ट, म्हणजे फर्स्ट टाईम मी बघितलं की असं काहीतरी आपण करू शकतो. तर सर्वीकडे त्यांनी झाडावरती आणि सर्व बघा हा चंद्रमा किती सुंदर आहे. इथे सुद्धा बसून मी थोडंसं शूट केलेलं आहे. तर मला तरी फार आवडलं. पण तुम्ही जर जायचं असेल तर नक्की तुम्ही ह्या गार्डनला व्हिजिट करा. आणि बघा हा बाहेरून असा दिसतो ग्लो गार्डन. आणि इथे नक्की जा तुम्ही, कारण हे ग्लो गार्डन जे आहे ते रात्रीच ओपन होतं, दिवसा ओपन होत नाही, कारण त्याचं की लाईट्स असल्यामुळे हे रात्रीच ते ओपन करतात. आणि हे ग्लो गार्डन आणि त्याच्या जवळच आहे. तर ग्लो गार्डनजवळ ना व्हॅली ऑफ फ्लावर हे गार्डनसुद्धा आहे आणि मेज गार्डनसुद्धा आहे. आणि जंगल सफारी आणि पेट झोन जो आहे तो जवळजवळ आहे, फक्त थोडंसं अंतर आहे, आपल्याला चालूनसुद्धा जाता येईल एवढं अंतर आहे यांच्यामध्ये. तर तुम्ही हे जवळजवळ बघू शकता. तुमचे जर लहान मुलं असतील ना तर ते खूप आनंदी होतील, कारण तिथे खेळायलासुद्धा असं खाली त्यांनी फ्लोरिंग केलेली आहे लाईटची, बसायला बॉल केलेले आहेत लाईटचे, आणि खूप छान एन्जॉय करतात मुलं तिथे, लहान मुलं, कारण सर्व कलरफुल आणि एकदम ब्राईट असं हा गार्डन आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी काय काय बघितलं आणि काय काय तिथे बघण्यासारखं चांगलं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितला असाल ना तर तुमची मी मनापासून आभारी आहे. आणि मस्त रहा, स्वस्थ रहा, आनंदात रहा. तोवर भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.